राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचे नेते संजय खोडके मित्र परिवार वतीने संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे रक्तदानाचा महाकुंभ या शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी वृक्ष वाटप करून अनेक क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. रक्तदान शिबिरात सहभागी झालेल्या शेकडो रक्तदात्यांना आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह शेकडो नागरिकांनी उपस्थिती लावली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या 22 जुलैला 65व्या वाढदिवसानिमित्त संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे खोडके दाम्पत्या वतीने रक्तदान महाकुंभ शिबिर संपन्न झाले. संजय खोडके मित्र परिवाराच्या वतीने आयोजित या पर्यावरणपूरक भव्य रक्तदान शिबिर व वृक्ष वाटप कार्यक्रमाला विविध सामाजिक व राजकीय संघटनांच्या पदाधिकारीसह शेकडो नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाची सुरुवात आमदार सुलभा खोडके यांच्यासह प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. रक्तदान शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करून आपल्या सामाजिक बांधिलकीचा परिचय दिला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो अशी मनोकामना करण्यात आली. रक्तदान शिबिरात सहभागी शेकडो रक्तदात्यांना प्रमाणपत्राचे वितरणही करण्यात आले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मानणारा मोठा चाहता वर्ग आहे, असे मनोगत संजय खोडके यांनी व्यक्त केले. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घेतलेल्या निर्णय व धोरणांना अमरावतीला पुरेपूर लाभ झाला, असे मनोगत आपल्या भाषणातून आमदार सुलभा खोडके यांनी स्पष्ट केले.